नमस्कार मंडळी, मी आयशा, आयशाच मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज अगदी आगळी वेगळी अशी कच्च्या तांदळापासून आळूवडी कशी बनवायची याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ही आगळी वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की कळवा. तर अशी ही कच्च्या तांदळापासूनची आळूवडी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी आळूची पानं घेतली आहे, ही स्वच्छ पाण्यात धुवून घेतली आहे आणि पाच मिनिटात पाण्यात भिजवून घेतली आहे. पाच मिनिटानंतर ही पाण्यातून काढून ही ची उलट्या साईडने मागच्या साईडने लाईट लाटण्याने असं लाटून घेणार आहे, जेणेकरून ह्या पानाची जी काही शीर आहे ती दाबली जाईल आणि व्यवस्थित अशी ते पान होईल. त्यासाठी हे पान या पद्धतीने मी लाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित आपलं हे पान लाटून घ्यायचं आहे. तर संपूर्ण जितकी पानाची आपल्याला वडी बनवायची ती संपूर्ण पानं मी लाटून घेत आहे. आता इथे एक वाटी तांदूळ मी घेतले आहे, ते रात एक साधारणतः एक तास मी भिजवून घेतले आहे. आता हे रेग्युलर आपण जे वापरतो तांदूळ तेच तांदूळ मी घेतले आहे आणि आता हे मिक्सर जारमध्ये घालून मी याचे बारीक वाटण करून घेणार आहे. तर संपूर्ण बॅटर आता मी बारीक करून घेतला आहे. आता हे फार स्मूथ असं बारीक करायचं नाहीये, तर थोडंसं रवाळ असं करून घ्यायचं आहे. आता याचमध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. संपूर्ण मसाले या बॅटरमध्ये घालून आपल्याला छान अशी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे, जी की पेस्ट आपल्याला आळूच्या पानांना लावायची आहे. तर याचमध्ये मी आता आलं लसूण पेस्ट घालून घेतली आहे. एक चमचाभर हिरवी मिरचीची पेस्ट मी घालून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये धना पावडर एक चमचा घातली आहे. त्यानंतर एक चमचा जिरे घातले आहे. यानंतर एक चमचा हळद पावडर घातलेली आहे आणि यानंतर यामध्ये लाल मिरची पावडर मी अर्धा चमचा घातला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण तिखटाचं करू शकता. आता याचमध्ये मी एक चमचा ओवा घातला आहे आणि यानंतर ह्या ओव्यानंतर एक चमचा हिंग घालणार आहे. ओवा आवर्जून तुम्ही घालायचा आहे आणि ह्यामुळे टेस्ट खूप छान येते वडीला. तर आता हे संपूर्ण मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत. यानंतर एक चमचाभर यामध्ये मी चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घालून घेणार आहे. बेसन पिठाचं प्रमाण जास्त घालायचं नाहीये, आपल्याला ही तांदळाची बनवायची. अगदी अर्धा चमचा किंवा एक चमचा बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि हे पी-, पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ देखील मी घालून घेतलं आहे. मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेत आहोत.
आणि याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला पानाला लावायची आहे. त्यासाठी एक ताट घेतलं आहे. सर्वात मोठ्या साईजचं पान मी आधी घेतलं आहे आणि आता ह्या सर्वात मोठ्या साईजच्या पानाला चमच्याच्या साहाय्याने मी ही पेस्ट व्यवस्थित अशी स्प्रेड करून घेणार आहे. तुम्ही हाताच्या साहाय्याने देखील स्प्रेड करू शकता, पण चमच्याच्या साहाय्याने अतिशय समप्रमाणात अगदी सगळीकडे व्यवस्थित ही स्प्रेड होते. तर आता ह्या पानाच्या अर्ध्यातून वरच्या भागात आणि अर्ध्यातून खालच्या भागात दोन दोन पानं अशी जोडून घ्यायची आहे. तर हे बघा, या मध्यातून वरती आधी एका साईडने मी एक पान जोडून घेत आहे आणि त्यानंतर त्याच्या शेजारीच दुसरं पान देखील मी जोडून घेणार आहे. अशी पाच पानं करून आपल्याला एक आळूवडी बनवायची आहे. तुम्ही पाच ते सहा किंवा सात पानं असं करून देखील आळूवडी बनवू शकता. तर हे या पद्धतीने व्यवस्थित असे पानं एकमेकाला चिटकवून आपल्याला ही आळूवडी बनवून घ्यायची आहे आणि संपूर्ण भागात हे पीठ आपल्याला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. तर मी संपूर्ण पानांना या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने संपूर्ण पीठ लावून घेत आहे. या पद्धतीने संपूर्ण तुम्ही पीठ लावून घ्यायचं आहे. आता मी चार पानं लावून झाली आहे आणि पाच ते सहा पानं असं पानाचा आपण ही वडी बनवून घेणार आहोत आणि मध्यभागी एक पान आपण लावून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला हे वडी बनवून घ्यायची आणि आता ह्या पानांची आपल्याला घडी करायची, जेणेकरून यामधलं जे काही पीठ आहे ते बाहेर पडता कामा नये. तुम्ही डायरेक्ट त्याचा रोल केला तरी चालेल, पण या पद्धतीने जर घडी केली तर हे ज्या मध यामधलं जे काही पीठ आहे ते बाहेर पडत नाही. तर या पद्धतीने स्प्रेड घडी करून हाताच्या साहाय्याने दाबून या पद्धतीने बॅटर लावून त्याचा रोल करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अतिशय व्यवस्थित असा रोल बनवून घ्यायचा आहे. आता हा रोल लगेच सुटेल, त्यामुळे मी आधीच स्टीमर पात्रामध्ये पाणी ठेवलं आहे गरम व्हायला आणि लगेचच आपण हे वाफवायला ठेवणार आहोत. पाणी भरपूर गरम करून घ्यायचं आहे आणि स्टीमर पात्र रेडी ठेवायचं आहे. आता दोन वड्या माझ्या तयार करून झाल्या आहे आणि आता इकडे मी स्टीमर पात्रात लगेचच ह्या वड्या ठेवून देणार आहे आणि झाकण ठेवून साधारणतः वीस मिनिटांसाठी मी ह्या वाफवून घेणार आहे. तर वीस मिनिटं हे संपूर्ण वाफवून घ्यायचं आहे. आता ही शिजली की नाही ते चेक करण्यासाठी चाकूच्या साहाय्याने तुम्ही मध्ये प्रेस करून चेक करू शकता. तर वीस मिनिटांनंतर मी झाकण काढून चेक करून बघणार आहे. तर ह्यामध्ये जर पीठ कुठलाही बॅटर जर चाकूला चिटकलं नाही तर आपण समजू शकतो की हे व्यवस्थित ही वडी शिजली गेली आहे. तर या पद्धतीने बघा चेक करून घ्यायचं आहे. आणि आता ही आळूवडी थंड झाल्यानंतर याचे काप करून घ्यायचे आहे. तुम्हाला आवडेल तशा शेपचे तुम्ही काप करून घेऊ शकता. मी गोलाकार असे काप करून घेत आहे. आता ही वडी तुम्ही अशी देखील खाऊ शकता किंवा ती तळून देखील डीप फ्राय करून खाऊ शकता किंवा शॅलो फ्राय करून देखील तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ही खाऊ शकता. जर ऑइल फ्री खायची असेल तर बिलकुल तेलाची नाही, तर या पद्धतीने गरम गरम देखील तुम्ही खाऊ शकता, अतिशय चविष्ट लागते. तर आता ही संपूर्ण वड्यांची मी अशी या पद्धतीने काप करून घेत आहे गोलाकार. आणि आता ह्याची मी वडी संपूर्ण शॅलो फ्राय करणार आहे. त्यासाठी पॅन गरम करून घेतला आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल घातलंय आणि तेलामध्ये एक चमचाभर मोहरी आणि एक चमचाभर जिरे घालून घेतले आहे. आणि आता यामध्ये ह्या ज्या वड्या आहेत त्या मी या पद्धतीने ठेवून घेतल्या आहे आणि मंद आचेवरती आता ह्या एका साईडने शेकून घेणार आहे व्यवस्थित. आणि एका साईडने शेकून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने त्या उलट्या करून दुसऱ्या साईडने देखील मी व्यवस्थित शेकून घेणार आहे. साधारणतः सोनेरी चॉकलेटी रंग येईपर्यंत आपण दोन्ही साईडने ह्या व्यवस्थित शेकून घेणार आहोत. तर मंडळी या पद्धतीने ही आळूवडी बनवून घ्यायची आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडीनुसार तुम्ही तीळ घालून घेऊ शकता. पुन्हा भेटूयाच आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. धन्यवाद.